शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये बऱ्यापैकी हरभरा पीक हे काढायला सुरुवात झालेली आहे. तसेच तुरीची सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात काढणीही झालेली आहे. तर ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याची व्यवस्था आहे तर अशा शेतकऱ्यांसाठी आता ही पिकं काढल्यानंतर उन्हाळी कोणती पिके घेता येईल त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यातील टॉप कोणते 10 पिकं आहे की जे चांगले बाजारभावसुद्धा मार्केटमध्ये राहतात आणि कमी खर्चात येतात, त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात हरभरा काढल्यानंतर लावता येईल असे पिकामध्ये सर्वात पहिलं पीक आणि कमी खर्चातलं पीक ते म्हणजे चवळी, जे 3 ते 4 महिन्याचं पीक आहे, ज्याचा पीक चालू होण्याचा कालावधी हा 45 दिवसानंतर पहिला तोडा हा सुरू होतो. तसेच 2 ते 3 दिवसाआड याचा तोडा हा चालतो. याच्या उत्पादनाचा जर विचार केला तर 8 ते 10 क्विंटलपर्यंत उत्पादन याचं निघते. याचा अंतराचा जर विचार केला तर 1.5 ते 2 फुटाच्या अंतरावर आपण याची लागवड करू शकतो. आणि वाणाबद्दल जर विचार केला उन्हाळ्यासाठी तर त्यामध्ये पुसा कोमल, अर्का गरिमा, अंकुर गोमती यापैकी कोणतं एक वाण तुम्ही लावू शकता किंवा या व्यतिरिक्त तुमच्या भागामध्ये एखादं प्रसिद्ध वाण असेल तर ते सुद्धा तुम्ही लावू शकता. त्यानंतर आपण दुसऱ्या पिकाचा जर विचार केला तर दुसऱ्या नंबरचं पीक आहे ते म्हणजे गवार. हे सुद्धा 3 ते 3.5 महिन्याचं पीक आहे. याचासुद्धा 40 ते 45 दिवसानंतर पहिला तोडा हा सुरुवात होतो. त्याच्यानंतर 3 ते 4 दिवसानंतर तोडा हा कंटिन्युअसली चालू राहतो. याचा जर अंतराचा जर विचार केला तर 2 फूट बाय 1 फूट या प्रकारे आपण याची लागवड करू शकतो. उन्हाळी व्हेरायटीबद्दल जर माहिती घ्यायची झाली तर यामध्ये आपण नीलम 61, मंगलम 45 यापैकी कोणतीही एक व्हेरायटी लावू शकतो किंवा या व्यतिरिक्त आपल्या भागामध्ये जी प्रसिद्ध असेल ते सुद्धा व्हेरायटी आपण घेऊ शकतो. यानंतर जर तिसरं पीक आपण बघितलं तर त्यामध्ये आपण मिरची या पिकाबद्दल माहिती घेणार आहोत. तर मिरची पीक हे लाँग टर्म म्हणजे लंब्या कालावधीसाठी चालणारं पीक आहे. यामध्ये आपण उन्हाळ्यासाठी जर व्हेरायटीचा जर विचार केला तर ज्यामध्ये आपण G4मध्ये म्हणजे ज्या छोट्या मिरच्या राहतात त्यासाठी जर बघितलं तर प्राईड 151, AK 47, Teja 4, निधी यापैकी कोणत्याही एका वाणाची निवड करू शकतो. तसेच जर पोपटी मिरची म्हणजे जे हिरव्या मिरच्या तोडायच्या तर त्यासाठी जर लावायचा विचार केला तर व्हेरायटीमध्ये आपण तेजस्विनी, ज्वेलरी, अंकुर 930, 786, 121, 2121, तलवार किंवा यापैकी आपल्या भागात जे प्रसिद्ध असेल त्यापैकी कोणत्याही एका व्हेरायटीचं आपण लागवण करू शकतो. मिरची पिकाचा शेतकरी मित्रांनो, बोकड्या रोगाचं जर नियंत्रण आणि पाण्याचं योग्य नियोजन केलं तर या एकरी 80 ते 120 क्विंटलपर्यंत हिरव्या मिरचीचं आपल्याला उत्पादन हे मिळू शकतं. 50 ते 60 दिवसानंतर याचा तोडा हा चालू होतो आणि 3 ते 4 दिवसानंतर तोडा याचासुद्धा कंटिन्युअसली चालू राहतो. जर बाजारभावाचा जर विचार केला तर 40 ते 50 रुपयाच्या दरम्यान हा बाजारभाव हिरव्या मिरचीला आपल्याला बाजारात नेहमीच राहतो.
यानंतर शेतकरी मित्रांनो, चौथ्या पिकाविषयी जर माहिती बघितली तर आपण चौथं पीक बघणार आहोत, ते म्हणजे झेंडू पीक. झेंडू पीक मध्ये आपण लागवड करायची झाली तर दोन्ही पीक, दोन्ही झेंडूची, म्हणजे ज्यामध्ये येलो झेंडू आणि ऑरेंज झेंडू, दोन्ही याची लागवड आपण करू शकतो. यामध्ये जर व्हेरायटीचा विचार केला तर आपण येलो झेंडूमध्ये Dream Yellow, Pushpa Yellow, Lemon Yellow यापैकी कोणत्याही एका व्हेरायटीची लागवड करू शकतो. त्यानंतर आपण ऑरेंजमध्ये जर विचार केला तर ऑरेंजमध्ये प्राईम ऑरेंज, यश ऑरेंज यापैकी कोणतीही एक व्हेरायटी घेऊ शकतो. 50 ते 55 दिवसामध्ये झेंडूचा पहिला तोडा हा चालू होतो. बाजारभावसुद्धा चांगले राहतात. झेंडूला 30 ते 40 रुपयाच्या दरम्यान बाजारभाव हा राहतोच. उत्पादनाचा जर विचार केला तर एकरी 8 ते 10 टनापर्यंत चांगले नियोजन जर केले आपण तर हे झेंडू या पिकाचे आपल्याला उत्पादन नक्कीच मिळते आणि झेंडू ह्या पिकाचा मागणी ही नेहमीच राहते शेतकरी मित्रांनो. त्यामुळे एक चांगला पर्याय आपल्याला झेंडू पिकाचा सुद्धा आहे. शेतकरी मित्रांनो, या व्यतिरिक्त जर जे आपण आपण पिकं सांगणार आहोत त्या पिकाविषयी जर आपल्याला सविस्तर माहिती हवी असलं कमेंटमध्ये नक्की सांगा. त्या पिकाबद्दल आपण सविस्तर म्हणजे पेरणीपासून तर काढणीपर्यंत संपूर्ण नियोजन आपण त्या पिकाविषयी व्हिडिओ एक सेपरेटली बनवू शकतो. त्यानंतर आपण पाचव्या पिका जर विचार केला, पाचवं पीक कोणतं लावतील तर त्यामधलं पाचवं जे पीक आहे ते म्हणजे वांगे. वांगे हे जास्त काळ चालणारे पीक आहे. याचा जर योग्य नियोजन केलं तर एक वर्षापर्यंतसुद्धा हे पीक आपलं चालते. त्या वांगे जर लागवडीचा जर अंतराचा विचार केला आपण तर 6 फूट बाय 2 फूट किंवा 5 फूट बाय 2 फूट या अंतरावर आपण लागवड करू शकतो. ड्रीप असेल तर ड्रीपवरसुद्धा याची लागवड चांगल्या केली तर चांगले रिझल्ट आपल्याला मिळतात. त्यानंतर वांग्याच्या व्हेरायटीबद्दल जर विचार केला तर त्यामध्ये आपण विजय, पंचगंगा, गौरव किंवा या व्यतिरिक्त आपल्या भागामध्ये जे प्रसिद्ध असेल ते व्हेरायटीसुद्धा आपण घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, वांगी या पिकाचं शेंडी अळी आणि फळ पोखरणारी अळी याचा जर नियंत्रण केलं तर खूप चांगलं उत्पादन या पिकातून आपल्याला मिळतो. आणि बाजारभावाचा जर ॲव्हरेज आपण बघितलं तर 20 ते 30 रुपयाच्या दरम्यान बाजारभाव हा आपल्याला नेहमीच मिळतो. त्यानंतर आपण सहाव्या पिकाबद्दल जर विचार केला तर सहावं पीक म्हणजे कलिंगड, म्हणजे जे टरबूज म्हणून सुद्धा ओळखलं जातो. जर उन्हाळी टरबूजाच्या व्हेरायटीचा जर विचार केला तर त्यामध्ये आपण शुगर बेबी, अर्का ज्योती, अर्का माणिक, पुसा बेदाना, सागर बायोटेकचं रॉकी, कलश सीडचं प्रचंड, BSFचं मॅक्स, सिंजेंटा सीडचं सुपर क्वीन, कलश सीडचं मेलोडी, कलश सीडचं कॅन्डी, सागर सीडचं सागर किंग, बायो सीडचं नॉटी यापैकी कोणत्याही एका वाणाची आपण लागवड करू शकतो. शेतकरी मित्रांनो, 60 ते 70 दिवसामध्ये काढणीला येणारं हे पीक आहे उन्हाळ्यामध्ये आणि याचं जर चांगलं नियोजन केलं तर आपण एकरी 20 टनापासून ते 50 टनापर्यंत याचं उत्पादन आपण घेऊ शकतो. आणि टरबूज लावताना आपल्याला ड्रीपवर लागवण ही करायची आहे. आणि सर्वात मोठा प्रश्न टरबूज लावताना हा असतो की रोपं लावा की की बी लावावं. तर शेतकरी मित्रांनो, रोपं लावली तर खूप चांगलं राहते टरबूज पिकासाठी, त्याने मर रोगसुद्धा खूप कमी येतो. बी लावले तर मग याचा कालावधी हा आपला वाढून जाईल, म्हणजे 15 ते 20 दिवसाच्या वर आपलं आणखी वाढून जाईल. म्हणजे आपण जे 60 ते 70 दिवसामध्ये म्हणलं आहे ते 80 ते 90 दिवसाच्या नंतर येईल. त्यानंतर आपण सातवं पीक जर बघितलं तर त्यामध्ये सातवं पीक हे जे आहे ते भेंडी पीक.
भेंडी पीक ज्या आपण उन्हाळी व्हेरायटीबद्दल जर विचार केला तर त्यामध्ये सर्वप्रथम राधिका, त्यानंतर कायरा, अरविंद, प्रकाश, परभणी क्रांती, अर्का अनमोल, अर्का अभय यापैकी कोणत्याही एका व्हेरायटीची आपण लागवड करू शकतो किंवा या व्यतिरिक्त आपल्या भागामध्ये जे प्रसिद्ध असेल ते सुद्धा व्हेरायटी घेतलं तरी चालेल. भेंडी पिकाचा जर बाजारभावाचा तर विचार केला तर 30 ते 40 रुपयाच्या दरम्यान बाजारभाव हा नेहमीच बघायला मिळतो आणि अत्यंत कमी खर्चामध्ये येणारं हे पीक आहे. खूप कमी फवारण्या ह्या भेंडी पिकाला लागतात, फक्त तोडणीचा थोडा त्रास होतो, त्यामुळे शेतकरी या पिकाकडे दुर्लक्ष करतात. परंतु बाजारभावाचा जर विचार केला आणि खर्चाचा जर विचार केला तर अतिशय कमी खर्चात येणारं पीक आहे, फक्त तोडणीचा थोडा त्रास या पिकाचा होतो. त्यानंतर जर आपण आठव्या पिकाचा जर विचार केला तर आठवं पीक हे आहे काकडी पीक. जर याच्या व्हेरायटीचा आपण विचार केला उन्हाळी पिकासाठी तर त्यामध्ये आपण नाजिया या व्हेरायटीची लागवड करू शकतो किंवा या व्यतिरिक्त आपल्या भागात जे चांगले असेल ते सुद्धा घेतले तरी चालेल. 40 ते 45 दिवसानंतर याचा पहिला तोडा हा चालू होतो आणि एक दिवसाआड तोडा येतो, म्हणजे काकडी पिकाचा एक दिवसाआड तोडत राहिलं तर माल हा निघतच राहतो. बाजारभावाचा जर विचार केला तर 10 रुपयापासून तर 30 रुपयापर्यंत हे बाजारभाव आपल्याला नेहमीच दिसून येते. चांगलं जर आपण नियोजन केलं काकडी पिकाचं तर 10 ते 12 टनापर्यंत माल हा निघतो. त्यानंतर आपण नवव्या पिकाचा जर विचार केला तर त्यामध्ये पीक आहे वाटाणा पीक. वाटाणा पिकामध्ये जर आपण व्हेरायटी बघितली उन्हाळ्यासाठी तर त्यामध्ये गोल्डन आहे, त्यानंतर सोलोनी आहे. यापैकी कोणती एक व्हेरायटी घेऊ शकतो किंवा या व्यतिरिक्त तुम्हाला जे बाजारात चांगली वाटत असेल ते सुद्धा घेतली तरी चालेल. वाटाणासुद्धा एक चांगला पर्याय आहे आणि याचंसुद्धा 3 ते 4 महिन्याच्यावर हे पीक चालतं आणि योग्य जर नियोजन केलं तर याच्यातून सुद्धा चांगलं उत्पादन हे आपल्याला मिळतं. त्यानंतर आपण दहावं आणि शेवटल्या पिकाबद्दल जर विचार केला तर त्यामध्ये दोडका म्हणजे उन्हाळी दोडका आहे, हा सुद्धा एक चांगला पर्याय आहे. यामध्ये आपण उन्हाळी दोडक्यासाठी जर व्हेरायटीबद्दल विचार केला तर त्यामध्ये VNR आरती, पुसा नसदार, फुले प्राची, कोकण हरिता, अर्का सुमित यापैकी कोणत्याही एका व्हेरायटीची लागवडी करू शकतो. 45 ते 50 दिवसामध्ये याचा पहिला तोडा आणि चालू होतो आणि 2 ते दिवसाआड याचा तोडा येत असतो. याच्या उत्पादनाचा जर विचार केला, योग्य नियोजन आणि चांगलं फवारणीचं व्यवस्थापन जर झालं तर 8 ते 10 टनापर्यंत आपण याचं उत्पादन हे घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलं, तुम्हाला या पिकापैकी कोणत्याही एका पिकाची सविस्तर माहिती हवी असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याच्यावर सुद्धा आपण एक पूर्ण व्हिडिओ बनवू पेरणीपासून ते काढणीपर्यंत. या व्यतिरिक्त आपण जर आणखी पिकाचा जर विचार केला या 10 व्यतिरिक्त त्यामध्ये कमी दिवसात येणारा आपण या व्यतिरिक्त कोथिंबीर या पिकाची सुद्धा लागवड करू शकतो. 1.5 महिन्यामध्ये चालू होणारं हे पीक आहे. कोथिंबीर हा सुद्धा एक उन्हाळी पिकासाठी कमी खर्चातला चांगला पर्याय आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इतर शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि असेच शेतीविषयक नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी आपल्या Agro Update या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.